नमस्कार मंडळी, आज मी शेवयाची खीर बनवायला घेतली आहे. आज गुरुवार आहे तर म्हटलं शेवयाची खीर बनवू, पण मी आज नारळाच्या दुधात शेवयाची खीर बारीक करून घेऊया नारळ मिक्सरमध्ये, नाहीतर वाटणार नाही ना. दरवेळेस शिरा मी हे सर्व खोबरं कापून घेतलं आहे. आता मिक्सरमध्ये टाकून वाटते, सॉरी मिक्सरमध्ये टाकून नाही, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटते. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. वाटून घेऊन येते. हे बघा, वाटलं असं एवढं जाडसर. आता मी शेवया भाजून घेते. शेवया भाजायच्यासाठी थोडंसं तूप टाकून घेणार आहे मी. हे बघा, चमचाभर एवढं तूप, जास्त नाही. तूप चांगलं गरम झालं आहे. आता शेवया टाकून घेऊया. मस्त परतून घेते. शेवया मस्त भाजून घेतल्यात मी. आता गॅस बंद करून ठेवला. आता मी नारळाचं दूध काढून घेते. त्याच्यासाठी चाळण घेतली आहे मी. थोडं थोडं असं करून सर्व काढून घेणार आहे. पुन्हा एकदा मी पाणी टाकणार आहे आणि दूध काढून म्हणजे त्याच्यामध्ये अजून थोडंसं दूध निघेल. सर्व टाकून घेते मी. असं मी सर्व काढून घेतलं आहे. हे बघा, चला आता दूध आपण शेवयामध्ये टाकून घेऊया. हे एवढं दूध आता मी टाकून घेते.
दुधामध्ये शिजवून घेऊया आपण मस्त. थोडीशी मी मलाई काढून ठेवलेली आहे बघा, वरून थोडीशी मलाई टाकली ना का अजून चव छान येते. ही बघा मी मलाई काढली आहे दुधावरची, मी आता ती पण टाकून घेणार आहे ते. आता मी इथे बारीक करून गूळ घेतलेलं, ते गूळ टाकणार आहे. तुम्हाला केवढं चवीला पाहिजे तेवढं टाकू शकता तुम्ही, आम्हाला जास्त गोड नको आहे म्हणून मी एवढंच गूळ टाकणार आहे, अर्धी वाटी एवढं. आता गूळ टाकून मस्त फिरवून घेऊया. आता आपलं गूळ हे होईपर्यंत, वितळेपर्यंत गूळ वितळेपर्यंत आपण थोडेसे ड्रायफ्रूट कापून घेऊया. थोडंसं तूप घेतलं आहे मी, ड्रायफ्रूट थोडंसं तळून घेण्यासाठी तूप गरम करून घेते. हे बघा थोडंसं ड्रायफ्रूट मी गरम करून घेतलं. आता खिरीमध्ये टाकून घेऊया. तूप जास्त नाही टाकलेलं म्हणून मी डायरेक्ट हे केलं. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडंसं मी जायफळ हे करणार आहे, किसून टाकणार आहे. हे बघा चिमूटभर एवढं टाकणार आहे. आणि माझ्याकडे वेलची पूड वाटलेलीच आहे, ती टाकून घेणार आहे.
आता मी गरम करत ठेवणार नाही आहे, असंच मी याच्यावर झाकण देणार आहे 2 मिनटासाठी. मग आपली छान अशी शेवया तयार आहेत. तर मला सांगा तुम्ही आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढची रेसिपी मी कोणती बनवेल ती तुमच्यापर्यंत पोचेल.